नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल, जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती विटा सांगली या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी बघा जास्तीचा दर आहे 1500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1169 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी जास्तीत दर 1350 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1311 रुपये क्विंटल जात.